मी सुलेमान रमजान मुजावर, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत टाकळी. आज टाकळी तासगाव बेळगाव हायवेवर टाकळी या ठिकाणी आज एका निष्पाप तरुणाचा हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं, ते इथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं किंवा इथं काही दिशादर्शक किंवा पाटे नसल्यामुळं इथं एखाद्या निष्पाप तरुणाचा जीव गेलेला आहे. आणि याच प्रकारचं अनेक प्रकारे या हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं अनेक निष्पाप तरुणांचे, लहान मुलांचे, महिलांचे जीव गेलेले आहेत. या ठिकाणी मला हायवे डेव्हलपमेंटला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी हे जर स्पीड ब्रेकर आणि जर आपले रिफ्लेक्टर असले तर माणूस हळू जातोय. ते येणारा जाणाऱ्याला माहीत नसतं की डिवायडर कुठं आहे, टनल कुठं आहे, हे माहीत नसल्यामुळं माणूस बेफाम जात असतो, आपल्या धुंदीत, आपल्या विचारात जात असतोय. त्यामुळं माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला पण माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हायवे डेव्हलपमेंटवाल्यांना आपला हा अभिप्राय कळवावा आणि निष्पाप लोकांचे जीव जाण्यापासून वाचवावं. आणि तसंच या ठिकाणी या हायवे डेव्हलपमेंटवाल्यांचा मी इथं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि याच वेळेला जर त्यांनी रिफ्लेक्टर आणि जर डिवायडर किंवा स्पीड ब्रेकर नाही केले तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देतो.